काय रे गडा, काय कराय ना?
काही नाही, नाची रानू नाची.
होय, दरासा सुद्या सुद्यात उत्तर देत जाय. हा माणूस महाराज जाय दरासा माणूस ना. हा दरासा चावळा बोलाने काही पद्धत बिद्धत ठेवा. तुम्ही अक्का कधी गई?
अक्का सेना.
बोलाव ना मग तुम्ही अक्काले.
तुम्ही आवाज द्या ना.
दे रे आवाज दे रे.
तुमले काय ते, तुम्ही द्या ना आवाज.
दे रे, काय आरोळ्या मारलावस तूच दे ना आवाज. हा आवाज देशी तर काय बिघडी जाय का तू ना? देत नाही आवाज.
अक्का, ओय अक्का, अक्का.
का रे वांदर मुसड्या, काय चावणं तुले?
माले बिले काय नाही चावना, आवाज दे रे तू एका आवाज ना पटकेशीन बाहेर निघवा. हा.
जास्त चरा चरा करा लागा का?
अहो अक्का, आप्पा कवच ना मना मागे लागी गे, आवाज दे, आवाज दे, आवाज दे. मग मग दिला आवाज जोरात.
का हो, काय सांगणार? चला ना पटपट.
हा ना हा ना, चावळू दिशू तवा चावळसू ना. हा जरासा दम दिऱ्याव काही शेका नाही.
तेवढा कनी टाइम नाही माले, ती भाकर कनी तवावर शिजराणी जाई बळे बळे आणखी.
हा मग तुला तेवढं बी समजत नाही का? पटकशी उतारी घेवा ना लगेच.
हा चावळा पटापट, काय सांगणार ते?
आव म्हणत लोक पार वावरात पांबरे फिरायला लाग्यात, आपल्या केव्हा फिरतीन तेवढा करता सांगी राहीन तू. हो लोकच ना पार पैराई पुराई चालणं, आपलं काही पैरानं. हा
पैरा आहे ना मग कुठे येळणगी चालणी? हा सोना पाणी पडणार नाही अजून.
बा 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 बा, या लोक येडा शेतस का मग पैराले पाणी पडणार नाही ते. हा
लोकच ना कधी जेवा बाजी करू नये. लोक वेगळा करतस, आपण मी त्याच्यापेक्षा थोडं वेगळं केलं पाहिजे. सारखंच कधीच करू नये. प्रत्येकले डोका द्यायला, प्रत्येकने वेगवेगळं डोकं चालाडानं, एक सारखं अजिबात डोकं चालाडा नाही. समोरला आणि एकशे पंचावन्न घेताना आपण एकशे छप्पन घ्यावा ना. हो फक्त ब्रँड बदली बदली आणणं पडत त्याले. अशा गोष्टी शेत त्या समजत नाही काही नाही.
मग समजत नाही ना, देवनी अख्खी बुद्धी तुले ती टाकेल शे. आम्ही काय शेत अशा शेतस
<laughs>
दूर काय जे दात काढाले.
रानू अशी आम्ही अशा शेतस म्हणे, म्हणतो मग मी बी येस ना मा.
मी काय म्हणस, बाजरीच पैरी देऊच काय जास्त काय लोड राहणार नाही.
जख माराले बाजरी. हा बाजरी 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 तर पंचवीस पोता उरेल ना अजून ती काही टाका ना एवढी. हा खावात ना पत्ता नाही, बाजरी खाई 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 कटाळा यावा लागा, दडी काले बी नाही. आणि म्हणे बाजरी लाय टाकू काय शेती बाजरी बाजरी बाजरी, मका पैरी मका.
काय शे त्या मकामा? सोयना पैसा नको, काय नको, बद बद खर्च करानं, बद बद पैसा उकाळानं, घेणं नको न देणं नको. हा, मेहनत तेवढी, चारा सोयना नको अजून. हा, काय मकाई लावानं? आपला काय डोरं डाकरा वाया चालणार का मकाई लावाले?
बाजरी पैराले म्हणे राहणार ना मग. मग लोक कितला शेत आटे खावाले? हा, आणि काय घ्यावले इथले बाजरी पैरवा बळेस? पंचवीस पोत अजून शिल्लक शेतस ना. मग कसं आलं बाजरी आणि बुजरी गडी इगडी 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 तेच, उठी सुटी उठी सुटी तेच. हा.
कसे शे बाजरीले शे ना भविष्यात शंभर टक्का भाव वाढणार शे. हो, आता काय करूत, जेवढी तीन एकर शे ना तेवढी पुरी बाजरी लाई दूत आणि बाकी दीड एकर शे ना तटे वाटलंस मका लाई दूत. कसे राही दोघी पैसा होतील, एकच कधी बी करण नाही, कारण की ती शेती झीज होई जास. एक करी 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 पार आपती माटीना खेळखंड भाकर टाकतस. हो, थोडासा व्यवस्थित चांगला चांगला पिकं लावानं, बदलाई बदलाई करानं पिकं. हा, एकसारखंच राहणार तर ती शेती कटाई जास. आपल्यासारखं एकसारखंच खावायला दिलं तर आपण खासूत का? कटाई जासूत ना. तसे त्यासनी बी शे थोडंसं वेगवेगळा पिकं करानं, एकच नाही लाई देणार ना बुवा अशी. काय शे त्या मकामा? नाही, ठीक शे, मकाई म्हण राहणे तर मकाई कर टाकूत, पण बाजरी बी कराना ना, दोन दोन पिकं लावानं, वेग वेगवेगळा लावानं. लोक वेगळं करतस, आपण त्याच्यापेक्षा थोडं वेगळं करानं, नाही का?
तुम्हाला चाल द्या महाभारत, मी येस ती भाकर वाशेवा लागा माले.
आपाव.
काय रे गणमन डोकळा, काय उठणं तुनं?
मी काय म्हणस, तुम्ही शेतस ना बाजरी बी लावू नका आणि आक्का म्हण राहिले ना मकाई बी लावू नका. बियाणं दुनियाभर ना महागडं शे. मी एक सांगस, गिन्या घास लाई द्या.
तुना डोकात फरक पडना का? हा, लोकच पण काय घासनी कमी शे का आता गिन्या घास लावाले?
अहो आप्पा, किती कमतरता चालू शे ना ते मलाच माहित शे. मग जाऊ द्या, आपल्या इकाना बी नाही, पण मला म्हणणं काय होतं, सात आठ म्हशी टाकी घेऊ. हो, मस्त साडेचार एकर जमीनचे आरामशीर टिगी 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 चाले. घासले तर काय मरण नाही, काय नाही. हो, मस्तपैकी दूध बी वरला वर पैसा वसूल होई, टेन्शन बी राहणार नाही, अजून खत बी होई जाई. सर्व गोष्टी कुठे भेटतीस का? असे डोकं लावायचे ना, नशीबवान माणसं लागतस.
मग भाऊ नशीबवान शेस तू. तर भाऊसन, यासना का काय उलटा सुलटा डोकं चालाडू नका. आपले काय पैराना लगेच पैरी द्या. हो, आमनाकडे तर मस्त पाणी बिनी चांगला वय राहना, तर तुमनाकडे बी होतोय ना भाऊसन, आमले कमेंटमा सांगा. आणि तुम्ही आपला व्हिडिओ कोणता गाववरीन, कोणता तालुकावरीन, कोणता जिल्हावरीन पाय राहणार, तेवढं फक्त आमले कमेंटमा सांग द्या. हो, म्हणजे आमले समजे तरी बुवा की आपला व्हिडिओ को कुठला कुठला लोक पाय राहणार, आपला व्हिडिओ कोणकोणता लोकांपर्यंत जाई राहणार. तर याला सांगाना उद्देश एवढाच होता या व्हिडिओमा की हा व्हिडिओ पूर्णपणे काल्पनिक होता आणि या व्हिडिओमा फक्त शेतीविषयक म्हणजे आपले पेरणी शेतकरी बांधवस करता खास असा आपण मस्तपैकी व्हिडिओ बनाडेल होता. त्यासाठीच की आपण पण काहीतरी वेगळं केलं पाहिजे बुवा, त्यामुळे मी आपण पेरणीना व्हिडिओ बनाडेल छे भाऊसन. तर विषय कशा शे, आता सर्व लोक आपला व्हिडिओ पाही घेतस, पाही घेतस आणि बॅक डिंगी जातस. तर त्यांना ऐवजी काय करानं, फक्त आपले सबस्क्राईब नावनं ऑप्शन शे तर ते तेवढं दाबी द्यावं फक्त, नाही का? त्याले काय पैसा लागतं नाही, काय नाही, घेणं नाही, देणं नाही, फक्त दाबी द्यावं. त्यांना फरक काय पडस की जवळ आम्ही दुसरा नवीन व्हिडिओ टाकतस तर त्यानी नोटिफिकेशन तुम्हाला मोबाईलवर येस, तर तुमले समजी जास बा एक नवीन ahirani video tufan ahirani या यूट्यूब चॅनलवर येई लागेल शे. तर जेणेकरून तुम्ही ना तुम्हासारखे लोक काय करतस की लगेच पाही घेतस. तर हाऊ एक उद्देश शे की सबस्क्राईब करी घ्या बा अशी, नाही का? तर भाऊसन, हाव सोन्या पुढारीना बी ऐकी घ्या तो काय सांगी राहणार नवीन अजून.
तर भाऊसन, हा व्हिडिओ शे ना पूर्णपणे काल्पनिक होता. या व्हिडिओमा ना कोणता व्यक्तीने नाव गेलं होतं, ना कोणता प्राणीने नाव गेलं होतं. तुम्ही थंबनेल पाहिजे, थंबनेल सुद्धा एकदम डुप्लिकेट आपण माडेल शे. तुला वाटत या बैल कुठं ना, तेच भाऊसन ती एडिटिंग शे. लोकसले आकर्षित करा करता आपण ते थंबनेल बनाडत राहतो भाऊसन, नाही का? तर भाऊसन, तुमले जर आपला व्हिडिओ आवडणार आहे ना, व्हिडिओले लाईक कर द्यावा ना, चॅनलला सबस्क्राईब कर द्यावा ना. भाऊसन, अशाच व्हिडिओसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करी घ्या आणि आपला व्हिडिओ इंस्टाग्रामवर, फेसबुकवर आणि खास करी व्हॉट्सअपवर शेअर करा. तर भाऊसन, कुठे जाऊ नका, कुठे येऊ नका, आपला ahirani tufan या युट्यूब चॅनलवरला व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर भाऊसन, भेटूच एक पुढल्या नवीन व्हिडिओमा. तोपर्यंत जय खानदेश.